सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना चार महिन्यांची मुदतवाढ दिली आहे आणि त्यामुळे आता ही संधी समजून सगळेच राजकीय पक्ष जोरदार कामाला सुद्धा लागले. पुणे आणि पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. मात्र भाजपनं दोन हजार सतरा मध्ये पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये महापालिकेमध्ये सत्ता मिळवली. त्यामुळे देशामध्ये, राज्यात आणि पुन्हा महापालिकांमध्ये सुद्धा भाजपची एखादी सत्ता आली आणि त्यामुळे या मधल्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची धार पुणे जिल्ह्यापुरती बोथट झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता मात्र पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आपलं वर्चस्व याच पुणे जिल्ह्यामध्ये सिद्ध करण्यासाठी तयारीला लागलाय. भाजप आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे राज्यामध्ये तसेच सत्तेत सहभागी आहे. एकत्र ते असले तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कदाचित हे पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळेच आता अजित पवार जोरदार कामाला लागले आणि अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये थेट फील्डवर उतरून जनसंवाद आणि राष्ट्रवादी परिवार मिलन अशा दोन वेगवेगळ्या उपक्रमांना सुरुवात झालेली आहे. जनसंवादाच्या अंतर्गत ते नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधतायत, प्रशासनाशी संबंधित काही ज्या अडचणी आहेत त्या ऐकून घेतायत आणि परिवार मिलनामधनं कार्यकर कार्यकर्त्यांना थेट घरी किंवा कार्यालयामध्ये भेट देत आहेत आणि एक प्रकारे संघटना मजबूत करण्याचा ते प्रयत्न सुद्धा करतायत. या मोहिमेची सुरुवात हडपसर मतदारसंघातनं झाली आहे आणि तिचा विस्तार पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात झाला. आज सकाळपासूनच रात्रीपर्यंत अजित पवारांचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू होते आणि पक्षातल्या पडझडीनंतर उरलेल्या संघटनेत जोश भरण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे.
धरणार नाही. जनसंवाद असा एक कार्यक्रम मी घेतलेला होता. मी बऱ्याचशा ठिकाणी जातो, तसे घेतो, कारण लोकांचे प्रश्न सुटावेत. सगळे अधिकारी तिथं असतात. काही महत्वाचे ज्याचे निर्णय घेतल्यानंतर अनेक सोसायटी धारकांना किंवा तिथल्या अनेक नागरिकांना त्यांचं अडचण दूर होण्याच्या करता मदत होत असते आणि त्याच्यामुळं तिथं सगळे आम्ही एकत्र जमतो आणि त्याच्यातले बरेचसे प्रश्न मार्गी लावतो. परंतु आज तिथं गर्दी जास्त, प्रतिसाद लोकांनी दिला आणि मला दुपारी दोन वाजेपर्यंत मी तो इथं वेळ दिलेली होती. त्याच्यावर बाकीचे सगळे अर्ज मी त्यांचे स्वीकारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसचे काही अधिकारी आणि आपले जिल्ह्यामध्ये काम करणारे काही माझे अधिकारी असं एकत्र बसून ते बाकीचे सगळे कामं त्या कामाचा निपटारा करण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अण्णा बनसोडे पण माझ्याबरोबर होते, बाकीचे पण सहकारी माझ्याबरोबर होते आणि तशा पद्धतीनं तो कार्यक्रम आम्ही तिथं पार पाडला.
दादा, खरं तर खूप मोठ्या प्रमाणात
दादा, प्रशासन अपयशी पडलं का? मागील तीन वर्षामध्ये कामं नाही झाली म्हणून आज लोकांनी मोठ्या संख्येने तुमच्या दरबारात हे केली का गर्दी?
नाही नाही तसं नाही. काय होतं आता, काही काही गोष्टी अशा असतात की कधी कधी तो सर्वसामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आणि मग बऱ्याच लोक असे सांगतो की दादा आम्ही तिथं जायचा प्रयत्न करतो पण आम्हाला तिथं आतमध्ये सोडत नाही वगैरे वगैरे.
आज त्याचं जर काम योग्य असेल तर त्याला मदत झाली पाहिजे. आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमची मुख्यमंत्र्यांची, आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाची तीच अपेक्षा आहे, कारण जनतेने एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्याच्यावर आम्ही काही नुसतं मिरवण्याच्या करता त्या पदांवर बसलेलो नाही. प्रश्न सुटावेत आणि कुठं अन्याय कुणावर होत असेल तर त्याची दखल आम्ही घेऊन त्याच्यातून त्याला मदत कशी होईल ते पाहावं म्हणून ते केलं. बाकी.
दरम्यान भाजपकडून शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी नुकतंच जाहीर केलंय की एकशे अठ्ठावीस प्रभागांसाठी पक्ष एकशे अठ्ठावीस उमेदवार उभे करणार आहे. संघटनांच्या बळावर स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण झाली आहे. याबरोबरच भोसरीचे आमदार महेश लांडगे, चिंचवडचे आमदार शंकर जगताप आणि विधान परिषदेचे दोन आमदार अमित गोरखे आणि उमा खापरे हे सर्वजण भाजपचा गड अधिक मजबूत करण्यासाठी सक्रिय झालेत. दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला अवघ्या छत्तीस जागा मिळाल्या होत्या, तर भाजपनं तब्बल सत्याहत्तर जागा जिंकून सत्ता हस्तगत केली होती. त्यामुळे कधी काळचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची पकड सध्या तरी जास्त भक्कम दिसते. राष्ट्रवादीकडनं केवळ अण्णा बनसोडे इथे आमदार म्हणून कार्यरत आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या थेट मैदानात उतरल्यामुळे राष्ट्रवादीला आता त्याचा काही फायदा होणार का हे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये दिसून येईलच. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.